अवैध वाळू वाहतूक करणारे टिप्पर पकडून देणारे ते दोन पोलीस कोण? नव्यानं रुजू झालेले पोलीस निरीक्षक योग्य कारवाई करतील का, याबाबत चर्चांना उधाण. बातमी आहे पाथरी येथून. पाथरी तालुक्यातील गोदावरी नदीचे विस्तीर्ण पात्र असल्याने येथे वाळू चोरी ही काही नवीन बाब नाही, तर एक प्रमाणभूत समस्या बनलेली आहे. विशेषतः मधल्या काळात पाऊस कमी पडल्याने वाळू माफियांनी नदीकाठ शेत आणि विविध ठिकाणी मोठ्या प्रमाणावर वाळू साठवून त्याचा वापर सुरू ठेवला आहे. या वाळूची वाहतूक रात्रीच्या वेळी काही कर्मचारी आणि अधिकाऱ्यांच्या संगनमताने सुरू असल्याच्या चर्चा सातत्यानं रंगत होत्या. याच पार्श्वभूमीवर 8 सप्टेंबर रोजी मध्यरात्री 12 ते 2 वाजण्याच्या सुमारास बाबळगाव लोणी रोडवर दोन पोलिसांनी अवैध वाळू वाहतूक करणारा टिप्पर पकडला. मात्र थोड्याच वेळात सदरील टिप्पर सोडून देण्यात आल्याने तालुक्यात खळबळ उडाली आहे. या घटनेचे काही फोटो समाज माध्यमांवर व्हायरल झाल्यानंतर प्रकरण अधिकच गाजू लागले. परिणामी वाळू माफियांविरुद्ध कारवाई का होत नाही याबाबत प्रशासनातील काही लोकांची भागीदारी असल्याचा संशय अधिकच बळावलाय. सदर टिप्पर नेमका का सोडण्यात आला आणि कोणाच्या सूचनेवर ही कृती झाली याची चौकशी होणार का? नव्यानं रुजू झालेले पोलीस निरीक्षक हे या प्रकरणाचा तपास करून संबंधित दोन पोलिसांवर कर्तव्य कठोरतेचा बडगा उभारतील का, हा प्रश्न आता ग्रामीण भागासह शहरातही चर्चेचा विषय ठरला आहे. परिणामी प्रशासनाच्या पारदर्शकतेवर गंभीर प्रश्नचिन्ह उपस्थित झालेले आहेत. दरम्यान वाळू माफियांच्या रचनेत प्रशासनातील काही घटकांचा सहभाग असल्याने अवैध वाळू उपसा आणि वाहतूक थांबत नाही, असा आरोप नागरिक करत आहेत. त्यामुळे नदीचे पर्यावरण धोक्यात आलेले असून गोदावरी नदीचे पात्र बिघडण्याच्या मार्गावर असल्याची भीती तज्ज्ञ व्यक्त करत आहेत. KAYDA LIVE बातमीसाठी परभणी जिल्हा प्रतिनिधी शेख अजहर हातगावकर, संपादक सौदागर मोहम्मद रफी. ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी KAYDA LIVE news या यूट्यूब चॅनेलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनवर क्लिक करा, लाईक, कमेंट, शेअर करायला विसरू नका.